स्वदेशिकस्यैव शरीरचिन्तनं भवेदनन्तस्य शिवस्य चिन्तनं, स्वदेशिकस्यैव च नामकीर्तनं भवेतनन्तस्य शिवस्य कीर्तनम. स्वतःच्या गुरूंचे ध्यान केले म्हणजेच अनंत अमर्याद अशा शंकराचेच ध्यान केल्यासारखे होईल, शंकराचेच चिंतन होईल. आणि स्वतःच्या गुरूंचे नामसंकीर्तन केले तर तेही अनंत अशा शिवाचेच कीर्तन होईल. कारण थोडक्यात गुरु आणि शिव हे एकच आहेत, यांच्यात एकरूपता आहे. दोघांपैकी कोणाचेही नामसंकीर्तन केले तरी ते गुरु आणि शिव या दोघांच्याही चरणी समर्पित होईल.